नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासोबत खूप दिवसानंतर व्हिडिओ शेअर करणार आहे. उन्हाळ्याच्या सुट्टीत गावाला गेल्यामुळे व्हिडिओ शेअर करता आले नाहीत, पण मी गावाला गेल्यानंतर मस्त असं ताज्या ताज्या कैरीच्या ठेच्याची रेसिपी एक बनवली होती. आता मी तुमच्यासोबत ती शेअर करणार आहे. तर चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर ठेच्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे मस्त एक अशी ताजी ताजी कैरी, 15 ते 20 हिरवी मिरची, तिखट घ्या किंवा बिनतिखटाची घ्या, अर्धा चमचा जिरे आणि 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या. सर्वप्रथम आपण कैरीची साल काढून घ्यायची आहे. छान अशी कैरीची साल काढून घ्यायची. नंतर आपण त्यातील फक्त अर्धीच कैरीचा आपण इथे ठेचा करणार आहोत. कैरीची साल काढून झाल्यानंतर आपण अर्ध्या कैरीचे इथे छोटे छोटे असे लहान तुकडे करून घ्यायचे आहे. हे पहा मंडळी, ह्या पद्धतीने तुम्ही बघू शकता, जास्त बारीकही नाही आणि जास्त मोठेही नाही, कारण ठेचताना अगदी सहजरित्या ते ठेचले जातील. आपण इथे मिरच्याचे सुद्धा तुकडे करून घ्यायचे आहे. मिरच्यासुद्धा सहजरित्या ठेचल्या जातील म्हणून. आता हे सर्व एका खलबत्त्यात आपण काढून घ्यायचं आहे. खलबत्त्यात ठेचा किंवा मिक्सरमध्ये करा, काही हरकत नाही. आता इथे मी मस्त अशा ओल्या भुईमुगाच्या शेंगा सोलून घेतल्या होत्या, त्यामध्ये मी ओले शेंगदाणे घातले आहेत. अर्धा चमचा साखर आणि चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. आता हे छानपैकी आपण खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायचं आहे, अगदी बारीक होईपर्यंत. तर मंडळी, तुम्ही इथे ओल्या शेंगा तर शहरात मिळणे अवघड आहे, तर तुम्ही इथे कच्चे शेंगदाणेसुद्धा यूज करू शकता, काही हरकत नाही. छान असं मस्तपैकी बारीक ठेचून घ्यायचं आहे. तर मंडळी, हा ठेचा मी तुम्हाला सांगते गॅरंटी देऊन इतका छान आणि अप्रतिम लागतो भाकरीसोबत. आहा, मस्तच आंबट गोड तिखट, खूप छान अशी मस्त त्याला चव येते. हे पहा मंडळी, मी तुम्हाला दाखवते ह्या पद्धतीने ठेचा ठेचला गेला पाहिजे. मस्त असा 2 ते 3 दिवस विदाऊट फ्रीज हा ठेचा राहतो. हे पहा, तयार आहे आपला मस्त असा कैरीचा ठेचा, ज्वारीची भाकरी, त्यासोबत मस्त अशी कच्ची कैरी. आहा, खूप छान असा मस्त अप्रतिम बेत आहे. चला तर मग मंडळी, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you.